ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या पर्यटन काळातील लीला. मैलारहून प्रभू भालकीला आले. पूर्वी या गावाचे नाव भद्रपुरी किंवा भद्रावती असे होते. इथे भद्रेश्वर महादेवाचे मंदिर आहे. आता त्याला भालकेश्वर म्हणतात. अरण्यप्पा नावाचा ब्राह्मण तिथे पुजारी होता. त्याला अनेक वर्षांपासून उदरव्यथा होती. ब्राह्मण जीवाला कंटाळून मरणाच्या दारात पडून होता. एवढ्यात प्रभूंची स्वारी तिथे आली. त्याने प्रभूंना यातून सुटका करा म्हणून विनवले. तर प्रभू म्हणाले, अरण्यप्पा, तू मेल्यावर ह्या देवांची पूजा अर्चा कोण करील? प्रभूंनी त्याला तीळ, खोबरं आणि पोहे दह्यात कालवून त्याचे लाडू करायला सांगितले. तो लाडू त्याने प्रभूंच्या हातून खाल्ला. प्रभूंनी आपला सोटा त्याच्या पोटावरून हळुवारपणे फिरवला आणि ब्राह्मण त्या वेदनेतून मुक्त झाला. त्याच्या आग्रहावरून प्रभूंनी आपली गादी तिथे स्थापन केली. त्यानंतर प्रभू जवळच्या घोर अरण्यात काही दिवस राहिले. व्यंकम्माला मंत्रोपदेश, रुद्राक्षाची माळ आणि भस्म लावण्याची आज्ञा देऊन आईच्या सेवेत कल्याणला पाठवून दिले. भालकीच्या रानात प्रभू गुप्त असल्यासारखेच होते. 8-8 दिवस समाधीत असायचे. समाधी उतरली की नारायण दीक्षिताला सामवेद शिकवत, बाप्पाचार्यास वेदांत निरूपण करत, 4 ब्रह्मचारी गावातून माधुकरी मागून आणत असे वर्षभर चालले होते. त्या काळात लोकांना हे कोणी सिद्ध पुरुष आहेत एवढेच माहीत होते. ते कल्याणचे माणिक प्रभू आहेत हे माहीत नव्हते. त्या काळात एक ब्राह्मण आपल्या बायकोसह प्रभूंच्या दर्शनासाठी कल्याणला निघाला होता. मुलाला सर्वांगावर देवी उठल्या होत्या. 3 दिवस त्यांना अन्नपाणी मिळाले नव्हते. त्या सर्व त्रासाने भालकीजवळच्या तळ्यावर त्या मुलाचे प्राणोत्क्रमण झाले आणि ती दोघे पती पत्नी बेशुद्ध पडली. तेव्हा प्रभू पटकन तिथे आले. त्यांनी त्या मुलाला मांडीवर घेऊन आपला अमृतस्पर्शाचा हात त्याच्या सर्वांगावर फिरवला आणि मुलगा खाडकन उठून बसला. तेव्हा प्रभूंनी विचारले, तुम्ही कुठे जातात? ब्राह्मण म्हणाला, आम्ही कल्याणला माणिक प्रभूंच्या दर्शनाला चाललो आहोत. प्रभू म्हणाले, तुम्हाला कल्याणला न जाता इथेच प्रभू भेटले तर? ब्राह्मण म्हणाला, एवढं कुठलं आमचं भाग्य.
प्रभूंनी विचार केला, हे 3-4 दिवसाचे उपाशी आहेत, आधी यांना जेवू घालू. प्रभूंच्या 4 ब्रह्मचाऱ्यांनी आणलेली माधुकरी प्रभूंनी काढायला सांगितले आणि शिष्यांना सांगितले, पंचक्रोशीतल्या सगळ्यांना समाराधनेला बोलवा. श्रीदत्तांना नैवेद्य दाखवून पाने वाढली तर 4000 माणसे जेवली. प्रभूंनी शेवटी 5 घास अन्न घेतले आणि त्या ब्राह्मणावर पूर्ण कृपा केली. चिटगुपे या गावी एक वैश्य जातीचा देशमुख गृहस्थ राहत होता. त्याचे नाव संग्रामराव असे होते. तो सतत शस्त्र घेऊन फिरत असे. त्याने सशस्त्र सेनाही पाहिली होती, पण त्या शस्त्रांचा उपयोग तो दुष्टांना शासन करून गोरगरिबांची, दीनदुबळ्यांची सेवा करण्यासाठी करत असे. लोक त्याला संग्राम खा म्हणत असत. एकदा त्याला दुर्धर व्याधी जडली, ती कशानेच बरी होईना. त्यामुळे त्याची शक्ती क्षीण होत चालली होती. कोणीतरी सांगितले ही पिशाच्च बाधा आहे, तर शंकराला रुद्राभिषेक करून सतत अन्नदान कर. त्याने तसे चालू केल्यावर श्री शंकरांचा त्याला दृष्टांत झाला, माणिक प्रभूंचे चरणतीर्थ घे. म्हणून तो माणिक प्रभूंना शोधत बेलकीच्या अरण्यात आला. त्याने काही सांगायच्या आतच प्रभू म्हणाले, शिवशंकरांनी पाठवले आहे ना, आम्ही तुझीच वाट पाहत होतो. त्याने प्रभूंना मेण्यात बसवून मोठ्या समारंभाने घरी आणले. त्यांची षोडशोपचारे पूजा करून चरणतीर्थ घेतले. प्रभू तिथे असताना त्यांच्या चरणतीर्थाने हळूहळू त्याची व्याधी बरी झाली. पण त्याच्या जातीच्या लोकांना हे आवडले नाही. एक दिवस त्याने आपल्या सगळ्या जातबाईंना बोलावून प्रभूंची पूजा केली, तर त्या सर्वांना प्रभूंच्या जागी बसवेश्वरांचे दर्शन झाले. तेव्हा सगळे लिंगायत लोक प्रभूंना शरण आले. संग्राम खाने प्रभूंना आपली काही जमीन दिली, ती आजही संस्थांकडे आहे. इथे प्रभूंच्या पर्यटन काळातील लीला संपल्या. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.